या मैदानात सकाळपासून जवळपास 36 गट झाले, 6 सेमी झाले, एक फायनलचा फेरा पळून आला आणि त्याच्यासोबत बरेच बैलगाडी मालक उशिरा मैदानात उपस्थित झाले, त्यांच्यासाठी एक 5 गट वेगळे करण्यात आले आणि त्याचा सुद्धा एक सेमी पळून आला आणि त्या सेमी जी गाडी फायनलसाठी पात्र झाली त्या गाडीला रोख रक्कम 10,000 रुपये देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे. आणि ज्या 6 गाड्या फायनलला पळाल्या त्या 6 गाड्यांचा या ठिकाणी पंचांनी एकत्र येऊन एकमत करून फायनलचा निकाल आणून दिलाय. तो फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. सुंदर असं भव्य आणि दिव्य बनवडीकरांचं मैदान आणि आजच्या मैदानात 4 गाड्या लॉबी टच आहेत. 4 गाड्यांना उत्तेजनार्थ बक्षीस एकत्र करून चौघांना वाटून दिलं जाणार आहे. तिसरा क्रमांक, चौथा क्रमांक, पाचवा क्रमांक आणि सहावा क्रमांक हे बक्षीस एकत्र करून चौघांना वाटून दिलं जाणार आहे आणि ढालीसाठी चिठ्ठी टाकली जाणार आहे. आजच्या मैदानातील पहिली गाडी उत्तेजनार्थ क्रमांकाची तास क्रमांक 1 वरून धावली गाडी कैलासवासी अक्षय पाटील काले नांदगाव ही गाडी उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी ठरली.
सुंदर अशी गाडी पळाली. कैलासवासी अक्षय पाटील कालेकरांचा शिवा आणि त्याच्या जोडीला पळाला सतीश मध्ये नांदगावकरांचा फुल्या. त्याच्या या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
बनवडेकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला दुसरी गाडी ठरली उत्तेजनार्थ क्रमांकाची तास क्रमांक 2 वरून धावली गाडी हिंद केसरी नंबर टेकर आबा कदम सदाशिवगड ओगलेवाडी ही गाडी दुसरी गाडी उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी ठरली.
सुंदर अशी गाडी पळाली. हिंद केसरी नंबर टेकर आबा कदम सदाशिवगड ओगलेवाडी यांच्या नावावरती नशीब आजमावलं. उजवीला पळाला कैलासवासी पंढरी जगन्नाथ फडके कुमार टायगर गुरुनाथ फडके शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड ओगलेवाडी दादा सरकार यांचा सर्जा आणि डावीला पळाला कुमारी माई किरण भिसे रिसवाड आणि पैलवान आराध्य रणजित बनसोडे बांबवडेकरांचा बावऱ्या. त्याच्या या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील तिसरी गाडी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र झाली. तास क्रमांक 3 वरून धावली गाडी मानसिंग दादा गायकवाड सुपात्रे ही तिसरी गाडी आहे बनवडीकरांच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली मानसिंग दादा गायकवाड सुपात्रे. उजवीला पळाला समर्थ डोबल शिरवडे यांचा बादल आणि त्याच्या जोडीला डावीला पळाला मानसिंग दादा गायकवाड सुपात्रेकरांचा दुसरा किंग ठाकूर. त्याच्या या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं भव्य आणि दिव्य बनवडीकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील चौथी गाडी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र झाली. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी कुमारी त्रिशा मनोज खामकर वाघवाडी ही गाडी चौथी उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली कुमारी त्रिशा मनोज खामकर वाघवाडीकरांचा लाईटर आणि चिक्या त्याच्या या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी आहे.
आणि आजच्या मैदानातला द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. दुसऱ्या क्रमांकाचे बनवडीकरांच्या मैदानातील दुसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 4 वर धावली गाडी सचिन पाटील आंतरिक खुर्द चिकुर्डे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला सचिन पाटील अंतरी खुर्द, जयकुमार पाटील, ओमकार सावंत, प्रसाद भोसले यांचा उजवीला भारत आणि डावीला पळाला भगवान मोरे, जीवन मोरे चिकुर्डेकरांची रायफल. आणि सुंदर अशी गाडी द्वितीय क्रमांकासाठी पात्र गेली सोमारावर वाघेरीकरांनी. त्या आजच्या या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
रामनवमी निमित्त, हनुमान जयंती निमित्त आणि अब्दुल गारी बाबा पीर उत्सवानिमित्त आयोजित केलेलं बनवडीकरांचं भव्य आणि दिव्य यात्रेचं मैदान. आणि आजच्या मैदानातील रोख रक्कम 71,000 रुपये आणि प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 5 वरून धावली गाडी जरंडेश्वर प्रसन्न कुमारी रितू रणदीप मडवी, विजय ड्रायव्हर सातार रोड, आद्या शिवराज भाऊ इंगवले कराड या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशा दोन गाड्यात सामना झाला होता, पण दोघांनी संगनमत केलं आणि दोघांचा एक एक बैल पळाला. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला जरंडेश्वर प्रसन्न कुमार रितू रणदीप मडवी दातुले आणि विजय ड्रायव्हर सातार रोडकरांचा अर्जुन आणि त्याच्या जोडीला डावीला पळाला कुमारी आद्या शिवराज भाऊ इंगवले कराडकरांचा सरकार. सुंदर अशी गाडी पळवली भैया ड्रायव्हर वाटेगावकरांनी त्या आजच्या या मैदानातील 1 नंबरचे मानकरी. आणि दोन गाड्यांना सामना झाला. दुसऱ्या बैलांच्या नावात सरपंच ग्रुप आसनगावकरांचा सुंदर आणि हॉटेल पूनम धाबा कोणेगावकरांचा सुंदर, या दोन्ही गाड्यांचा 1 नंबर आला.